आज मी अनेक वर्षानंतर मामीच्या घरी गेलो. तिथे गेल्यानंतर मला कळून आले की मामीचे माझ्याकडे बघणे आणि बोलणे हे फार वेगळे दिसून आले. एक दिवस मामी आणि मीच घरी होतो आणि त्या दिवशी तर मामीचे फार वेगळेच रूप समोर आले आणि त्या दिवशीपासून माझे मामीबद्दल विचार पूर्णपणे बदलून गेले. अगोदर मी मामीकडे नेहमी जात होतो, पण जवळपास आता 5 वर्षाचा वर झाले मी मामीकडे गेलो नव्हतो. याचे कारण म्हणजे मी आता बाहेर राहून शिकत होतो, तसेच जॉब सुद्धा करत होतो. आई आणि बाबा मामा मामीकडे वर्षातून एक दोनदा जायचे, पण आता मी घरी असल्यामुळे आई बाबांनी आधीच ठरवले होते की आपल्याला मामाकडे जायचे आहे, कारण ते सुद्धा आता बरेच दिवस झाले गेले नव्हते. माझ्या आईचे आपल्या भावावर म्हणजेच माझ्या मामावर फार प्रेम होते. हे दोघे बहीण भाऊ एकमेकांना फार जीव लावायचे. मला आईने आधीच सांगितले होते की आपल्याला मामाकडे जायचे आहे आणि मी सुद्धा तिथे जाण्यासाठी तयार झालो. बाबांनी पण काही दिवसाची सुट्टी घेतली होती, त्यामुळे आई बाबा आणि मी मामाकडे पोहोचलो. तिथे गेल्यानंतर तर अगोदर मामाने मला ओळखलेच नाही, कारण माझ्यामध्ये आधीपेक्षा फार बदल झाला होता. आणि मामीकडे बघितले तर ती माझ्याकडे बघतच राहिली. काही वेळानंतर मामीने आमच्यासाठी नाश्ता आणला, पण त्यावेळेस सुद्धा मामीची नजर माझ्यावरच होती. मला तर प्रश्न पडला की मामी माझ्याकडे का अशी बघत आहे. पण आता सर्वजण असल्यामुळे गप्पा गोष्टी होऊ लागल्या. अधूनमधून जेव्हा मी मामीकडे बघत होतो तेव्हा मामी सुद्धा माझ्याकडे बघायची. तसे आधी मामीचे माझे फार बोलणे होत होते. आम्ही एकमेकांसोबत फार गप्पा करत होतो, तसेच आमच्या मस्करी पण सुरू असायच्या. पण आता बरेच वर्ष झाले मामी सोबत माझे बोलणे झाले नव्हते. मी मामीला विचारले की मामी तुम्ही कसे आहात, तर मामीने फार सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली मी छान आहे. मग मामी म्हणाली तुझ्यामध्ये फार बदल झाला आहे, अगोदरपेक्षा फार छान दिसतो. मी पण मस्करी करून म्हणालो की मामी तुम्ही सुद्धा फार छान दिसता. तर मामीने अजून एक सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली तुझी मस्करीची आदत आता पण गेली नाही वाटते. पण मामीचे आता माझ्याकडे बघणे आणि बोलणे यात मला थोडा बदल वाटू लागला. पण मी या गोष्टीकडे लक्ष देत नव्हतो. ते 4-5 दिवस कसे गेले समजलेच नाही. पण मामा म्हणाले की मला कामानिमित्त काही दिवसासाठी बाहेर जायचे आहे. तसेच आई बाबांना सुद्धा आता जायचे होते, कारण बाबांच्या सुट्ट्या संपत होत्या. त्यामुळे मामांनी ठरवले की मामा येईपर्यंत मी तिथेच राहील. तसेच आता घरी फक्त मामी आणि मीच राहणार होतो. आणि काही दिवसानंतर अगोदर मामा आणि त्यानंतर आई बाबा निघून गेले. आता मामी आणि मीच घरी असल्यामुळे मला थोडे वेगळे वाटू लागले. पण मामी आणि आम्ही आपसात फार मनमोकळ्यापणाने बोलत होतो. तसेच आधी मामी मला अनेक गोष्टी सांगायची आणि मी सुद्धा मामीला आपल्या बाबतीत सांगत होतो. आता मामी माझ्याशी फारच चांगल्याने बोलत होती. तसेच तिचे काम झाल्यावर माझ्याजवळ येऊन बसायची.
मला अनेक प्रश्न करायची. पण कधी कधी मामीचे बोलणे आणि वागणे यामुळे माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते. कारण मामीच्या मनात आहे तरी काय ते मला कळायला येत नव्हते. पण आता दिवसभर आमच्या गप्पा गोष्टी सुरू असायच्या, तसेच आमच्यामध्ये मस्करी सुद्धा होऊ लागल्या. त्यामुळे आम्हा दोघांना फार आनंद होत होता. एक दिवस मामी म्हणाली, चला आपण मार्केटमधून येऊ, मला वस्तू खरेदी करायचे आहे. नंतर मामी तयार होऊन आली. मामी तयार होऊन आल्यावर सुंदर दिसत होती. मामीने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, मी कशी दिसत आहे? मी मामीला म्हणालो, तुम्ही फार सुंदर दिसत आहे. तर मामीने एक स्माईल दिली आणि मग मामाच्या गाडीची चावी देऊन म्हणाली, चल नाहीतर आपल्याला उशीर होईल. मग मी मामी सोबत मार्केटमध्ये गेलो आणि मामीने बऱ्याच वस्तू खरेदी केल्या. पण आज थोडा आम्हाला उशीरच झाला होता, म्हणून मामी म्हणाले, चल लवकर जाऊ, कारण मला घरी जाऊन आपल्यासाठी स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. मी मामीला म्हटले, मामी आज आपण बाहेरच जेवण करू, म्हणजे तुम्हाला घरी जाऊन स्वयंपाक करावा लागणार नाही. तर मामीने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, ठीक आहे, कारण मला रोज रोज स्वयंपाक करून त्रास येतो. मग आम्ही जेवण केले आणि घरच्यासाठी निघालो. मी वरती टेरेसवर फिरत होतो. काही वेळाने मामीने मला आवाज दिला तर मी सांगितले की मामी मी वरती आहे. मग मामी सुद्धा टेरेसवर आली, पण मामीचा चेहरा मला थोडा नाराज दिसत होता. मी विचारतो म्हटले तर तेवढ्यातच मला आईचा फोन आला. मग मी आईशी बोलू लागलो, पण आज मला झोप येत नव्हती म्हणून मी टीव्ही बघत होतो. तर मामी सुद्धा माझ्याजवळ येऊन बसली. मामीकडे बघितले तर मामीचा चेहरा उतरला होता. त्यामुळे मामीला मी विचारले, मामी तुम्ही फार नाराज दिसत आहात. मामी म्हणाली, आज मुलाला फोन लावला होता, कारण काही दिवस झाले त्याच्याशी माझे बोलणे झाले नव्हते आणि आम्ही मागे त्याला बघायला गेलो तर तेव्हा सुद्धा आम्ही बरोबर बोलू शकलो नाही, म्हणून मला त्याची आठवण आली होती. पण तो आज बरोबर माझ्याशी बोलला नाही आणि असे वाटत होते की माझ्याबद्दल त्याच्या मनात राग आहे, म्हणून मला फार वाईट वाटत आहे. त्याला आम्ही फार कष्ट करून मोठे केले आणि एकुलता एक मुलगा असल्यामुळे आम्ही त्याचा फार लाड करत होतो. नेहमी त्याला हव्या त्या वस्तू घेऊन देत होतो, कधीच त्याला कुठल्या गोष्टीसाठी मनाई करत नव्हतो. जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा तुझे मामा फार खुश झाले होते, कारण लग्नाच्या बरेच वर्षानंतर मला मुलगा झाला आणि मला सुद्धा फार आनंद झाला होता, कारण मी लग्नाच्या बऱ्याच वर्षानंतर आई झाले. जेव्हा पहिल्यांदा त्याने आई आई म्हटले तेव्हा तर माझा आनंद हा गगनात मावेनासा झाला होता. जसा जसा तो मोठा होऊ लागला, पण कालांतराने त्याच्यामध्ये वाईट गुण दिसून आले, त्यामुळे आम्हाला बरे वाटत नव्हते, कारण एक तर तो आमचा एकुलता एक मुलगा होता आणि आम्हाला असे वाटत होते की तो शिकून फार मोठा व्हावा.
तसेच आमच्या म्हातारपणी आमची काळजी करावी. पण त्याला वाईट सवयी असल्यामुळे तो दुसऱ्या मार्गावर जात होता, म्हणून आम्ही त्याला आता हॉस्टेलमध्ये टाकले आहे. पण आता मी कधी फोन केला तर माझ्याशी बरोबर बोलत नाही, म्हणून मला फार वाईट वाटते. जेव्हा तुला मी पहिल्यांदा बघितले तेव्हा मला माझ्या मुलाची आठवण आली आणि असे वाटते की जर मुलगा माझ्या जवळ असता तर किती चांगले झाले असते. तुझे मामा सुद्धा वेळोवेळी तिथे जाऊन बघतात आणि मागे सांगत होते की आता त्याच्यामध्ये फार बदल झाला आहे आणि तो माझी आठवण पण करतो. पण मी त्याला आज फोन केला तर तो माझ्याशी बोलला नाही आणि तू मला तिथून केव्हा घेऊन जाणार म्हणत होता. त्याला वाटते की माझ्यामुळेच तो हॉस्टेलमध्ये गेला आहे, पण खरं तर तो चांगला व्हावा म्हणून आम्ही त्याला हॉस्टेलमध्ये टाकले. मामी बोलत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मामीला बघून मला बरे वाटले नाही. मी मामीला म्हणालो, मामी तुम्ही काळजी करू नका, लवकरच तो बरा होईल आणि तुम्हाला नेहमी प्रेम देईल आणि तुमची काळजी करेल. मी तर मामीच्या बाबतीत थोडा वेगळाच विचार करत होतो, पण मामी तर माझ्यामध्ये आपला मुलगा शोधत होती आणि आई बाबांना पण नेहमी आपल्या मुलाची काळजी असते. तसेच त्यांना वाटते की मुलगा आपल्या जवळ असावा आणि त्याने आपली काळजी करावी, कारण आई वडिलांची सर्वात मोठी संपत्ती हा त्यांचे मुलेच असतात आणि ते जर बरोबर असेल तर आई बाबा फार खुश राहतात. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.